Times of Nagar, आपल्या हक्काचा आवाज.
मुकुंदनगर भागात आता राजकीय वातावरण तापण्याची सुरुवात झाली आहे. मुकुंदनगरचे डॅशिंग नेते बाबा खान यांच्या विरोधात षडयंत्र रचण्याची सुरुवात झाली आहे. बाबा खान हे मुकुंदनगर भागात लोकप्रिय असून येणाऱ्या महानगरपालिका निवडणुकीत बाबा खान उमेदवारी करणार आहेत. यापूर्वी बाबा खान यांच्या मातोश्री या मुकुंदनगर भागातून निवडणुकीत विजयी होऊन महानगरपालिकेत मुकुंदनगरचे प्रतिनिधित्व करत होत्या. बाबा खान यांच्या उमेदवारीमुळे विरोधक भयभीत झालेत. आता या भागातील विरोधकांनी बाबा खान यांच्या उमेदवारीची धास्ती घेतली आहे. बाबा खान यांचे नेतृत्व संपवण्यासाठी आता विरोधकांकडून षडयंत्र रचलं जात आहे. मुकुंदनगर भागात अंदाजे दहा ते बारा कामांना महानगरपालिकेनं मंजुरी दिली होती. या कामांची वर्क ऑर्डर देखील झाली असताना मात्र अचानकपणे या कामांना खो घालण्यात आल्याचं गंभीर आरोप बाबा खान यांनी केले होते. तसेच या घटनेच्या निषेधार्थ बाबा खान यांनी यलगार पुकारताच सर्वसामान्य नागरिकांनी बाबा खान यांच्या पाठीशी असल्याचं सांगितलंय. बाबा खान यांच्या विरोधकांनी दुसऱ्या भागातून लढू पण बाबा खानच्या विरोधात नको म्हणत बाबा खान यांच्या विरोधात निवडणूक लढवण्यासाठी घाबरत असल्याचं खान यांच्या समर्थकांनी चर्चा रंगवली आहे.
Times of Nagar, आपल्या हक्काचा आवाज.